शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM किसान योजनेचा बावीसावा हप्ता कधी येणार याबद्दल नेमकी अपडेट काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर PM किसान योजनेचा कोट्यवधी शेतकरी लाभ घेत आहेत. आतापर्यंत सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. त्यातील एक म्हणजे PM किसान योजना. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेत आतापर्यंत एकूण एकवीस हप्ते देण्यात आले आहेत. त्यानंतर शेतकरी बावीसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत दर चार महिन्यांनी हप्ता दिला जातो. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जातात. अनेक वर्षापासून ही योजना सुरू आहे. या योजनेत डिसेंबरमध्ये शेवटचा एकविसावा हप्ता जमा केला होता. त्यानंतर बावीसावा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर PM किसानचा बावीसावा हप्ता पुढच्या महिन्यात जमा केला जाऊ शकतो. एकविसावा हप्ता उशिरा जमा झाला होता. आता ऑक्टोबरमध्ये जमा व्हायला हवा होता, तो नोव्हेंबरमध्ये जमा झाला. त्यानंतर आता चार महिन्यांनी फेब्रुवारीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात.